श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर मला बरेचसे प्रश्न येतात, ताई माझं काम होत नाही, माझा जॉब मिळत नाही, मला हवी तशी नोकरी मिळत नाही, मला इकडे इकडे ही परीक्षा द्यायची आहे, मग त्या परीक्षेनुसार मला त्यामध्ये चांगले मार्क मिळावे किंवा मला त्यामध्ये चांगला रिझल्ट यावा, अशासाठी मला तुम्ही काहीतरी उपाय सांगा. काही वेळेस काय असतं ना, आपल्या पत्रिकेत त्याचबरोबर आपल्या वास्तूमध्ये जर का दोष असेल तर कधी कधी आपल्याला कोणत्या गोष्टी अचीव्ह करण्यासाठी थोडा वेळ लागू शकतो. आणि त्याच प्रकारे जर का तुमच्या पत्रिकेत दोष असेल किंवा तुमची ग्रहस्थिती व्यवस्थित नसेल किंवा त्याचबरोबर तुमच्या वास्तूमध्ये जर का थोडा छोटासा जरी दोष असेल किंवा कोणती वस्तू म्हणजे आपण म्हणतो ना की ती जागा त्याची नाही आणि तिथे ती गोष्ट असेल तर तुम्हाला त्याचा त्रास असा होऊ शकतो. त्यासाठी तुम्हाला एक खूप साधी सोपी गोष्ट करायची आहे. तुम्हाला तुमच्या घरात कायमस्वरूपी गायत्री मंत्राचा जप करायचा आहे. खूप वेळेस मी असं बघितलेलं आहे की कोणत्याही प्रकारचा दोष असू दे, तिथे वास्तुदोष असू दे, तिथे पितृदोष असू दे, तिथे तुमच्या ग्रहस्थितीचा दोष असू दे, तुमच्या पत्रिकेतला दोष असू दे, कुठलाही दोष असेल तर तुम्ही अखंड नामस्मरण जर का गायत्री मंत्राचं स्मरण केलं, गायत्री मंत्राचा पाठ केला, गायत्री मंत्र रोज एक माळ, रोज 5 माळ तुमच्या मनाप्रमाणे संकल्पयुक्त कंटिन्यू जर का गायत्री मंत्र तुमच्या घरात जर का तुम्ही जप केला तर तुम्हाला त्याचे भरपूर फायदे होतात. मी त्यासाठी एक खूप साधा सोपा उपाय केलेला आहे. मी माझ्या घरात एक छोटी मशीनच आणून लावलेली आहे, जी मी माझ्या माझ्या घरातल्या ब्रह्मस्थानावर लावलेली आहे आणि त्याचं जे उच्चार आहे ते पूर्ण घरात राहतं आणि त्या उच्चारामुळे माझ्या घरात पॉझिटिव्हिटी राहते. तुम्हालाही तुमच्या घरात जर का पॉझिटिव्हिटी ठेवायची असेल, तुम्हाला असं वाटत असेल दोष निवारण करायचे आहे, तर तुमच्या घरात तुम्ही स्वतः तर त्याबरोबर म्हणाच म्हणा, पण अशी छोटीशी मशीन जी मिळते, जी मंत्रांची मशीन असते, ती तुम्ही लावू शकता. मी तर ती लावलेलीच आहे. त्याच पद्धतीने आपण जेव्हा ती मंत्र चालू असतात तेव्हा आपणही त्याबरोबर बोलतो, त्यामुळे आपल्याही तोंडाने ते उच्चार होतात. अशा पद्धतीने तुमचे जे दोष असतात तेही निघून जातात. श्री स्वामी समर्थ.